जय शिवराय, जय आगरी कोली. मित्रांनो मित्रांनो आज महत्त्वाचा विषय सांगायचं झालं तर भुंगा आणि मथुर यांच्यामध्ये प्रेक्षणीय एक लढत शंभर टक्के होणार आहे. कारण की मिलिंददादा पाटील कोसगावचे आपले, त्यांनी आज शर्यत देखील जिंकलेली आहे अड्ड्यामध्ये उसटण्याच्या. आणि तिथे देखील ते बोलले की राहुलदादांशी ते बोलले की राहुलदादा, आपण एक प्रेक्षणीय एक लढत करू भुंगा आणि मथुरची. कारण की शर्यत ही कदाचित येणाऱ्या या दोन चार दिवसामध्ये नक्कीच आपल्याला प्रेक्षकांना बघायला भेटेल. कारण की सध्या भुंगा महाराष्ट्रामध्ये म्हणजे नाही तर पूर्ण मुंबईमध्ये आज धुमाकूळ घालतोय आणि पूर्ण महाराष्ट्राचा लाडका मथुर यांनी देखील पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण मुंबईमध्ये देखील धमाका घातलेला आहे. कारण की या दो दोन्हीले जे बैल आहेत हे खूप स चांगले बैल पब्लिकनी पळतात. कारण की मथुर हा उजवीनी पब्लिकला पळतो आणि भुंगा डावीने पब्लिकला पळतो. शंभर टक्के मित्रांनो, ही येत्या चार ते पाच अड्ड्यामध्ये ही शर्यत कुठे ना कुठेतरी शंभर टक्के झुलून येणार आणि ही शर्यत प्रेक्षणीय लढत ही आपल्या मुंबईच्या पब्लिकला आणि पूर्ण महाराष्ट्राच्या पब जनतेला ही शर्यत बघायला भेटेल. कारण की मिलिंददादा हा माणूस एकदम चांगला आहे आणि राहुल दे राहुल दादा देखील माणूस चांगला आहे. कारण की त्यांचे दोस्तीचे संबंध आहेत. दो म्हणजे जी जी काही शर्यत होईल ती त्यांची मैत्रीपूर्ण अशी लढत होणार आहे. भले राहुल दादा जितो किंवा मिलिंद दादा जितो, त्यांच्यामध्ये काही असं हे नाही, कारण की ते दोघेही मित्र आहेत आणि ही शर्यत व्हायलाच पाहिजे. तर कारण की जी लढत होईल ती मैत्रीपूर्ण होईल. मित्रांनो, खूप चांगला असा आपल्याला येत्या ह्या चार ते पाच दिवसामध्ये शर्यतीचा आनंद घ्यायला भेटेल. कोणताही अड्डा असेल तर ही शर्यत होईल. चला तर मित्रांनो, एवढं बोलतो.